नमस्कार, मी मंजिरी. एम व्ही टीव्हीच्या स्पेशल रिपोर्ट या सदरामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात येणार आहे, ज्याचं भूमिपूजन चोवीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. याकरता किल्ले गावठाण बेलापूर येथील माती आणि जल कलशात भरून त्याची भव्य मिरवणूक निघाली होती, ज्यात आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लेझिम आणि ढोल ताशांच्या पथकात ही रथयात्रा जल्लोषात निघाली होती. महाराष्ट्राचे आराध्य शिवाजी महाराज यांचं स्मारक अरबी समुद्रात उभारणार आहे. त्या संदर्भात भूमिपूजन सोहळा चोवीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. याबाबत नियोजनासाठी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आणि भाजपाची कार्यकारिणी बैठक घेऊन त्यात सर्वांना अमूल्य मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे बेलापूर किल्ले गावठाण येथील माती कलशात भरून त्याची भव्य रथयात्रा किल्ले गावठाण ते वाशी शिवाजी पुतळ्यापर्यंत काढण्यात आली, ज्यात शेकडो शिवप्रेमी, भाजप कार्यकर्ते, भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, भाजपाचे दीपक वैद्य, महामंत्री संजय उपाध्याय, डॉक्टर राजेश पाटील, मारुती भोईर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या रथयात्रेबाबत बोलताना आमदार मंदाताई म्हात्रे म्हणाल्या की महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील गड किल्ल्याची माती, नद्यांचे पाणी मागवण्यात येत असून त्या संदर्भात Navi Mumbai त पाऊल उचलण्यात आलं आहे.
भव्य स्मारक जे मुंबईमध्ये होत आहे, आम्ही सर्व नवी मुंबईकर खूप भाग्यवान आहोत की आमच्या Navi Mumbai बेलापूर किल्ले गावठाणची माती आणि पाणी आज या स्मारकासाठी जात आहे. त्यामुळे या नवी मुंबईकरांना मनापासून खूप आनंद झालेला आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे हा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम मिरवणुकीच्या माध्यमातून जल आणि माती नेण्याचा कार्यक्रम करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जी माती आणि पाणी जाणार आहे, एक बेलापूरचं ऐतिहासिक ठिकाण आहे किल्ले गावठण आणि इथे जवळजवळ गोवर्धनी माता ही पेशवेकालीन माता इथे आहे आणि म्हणून आम्ही हे स्थान निवडून आज इथून जल आणि माती नेत आहोत.
या रथयात्रेत असंख्य मावळे सहभागी झाले, तर शिवरायांच्या पेहरावात काही जणांनी आपलं शिवप्रेम जाहीर केलं. परंपरागत वेशभूषा, ढोल ताशे, लेझिमच्या तालावर ही रथयात्रा आनंदून गेली. या समवेत बाईक रॅली, रिक्षांचाही यात सहभाग होता. त्यावर भाजपाचे झेंडे देखील लावण्यात आले होते. यावेळी सहभागी झालेल्या मावळ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मनातून खरंच आमच्या उत्साहाला एकदम उधाण आलेलं आहे, कारण एका चांगल्या सत्कार्यासाठी आमचा हातभार लागतोय. म्हणजे आम्ही जी बेलापूरच्या किल्ल्यावरून कलशमधून जी माती आणली, म्हणजे आमच्या भारतमातेची जी शिवा शिवाजींच्या किल् शिवा शिवरायांनी जे जे किल्ले बांधले त्या किल्ल्यावरची जी माती आणली ती माती आता आमच्या हातातून जी मा कलश आलेला आहे तो आमच्या शिवस्मारकापर्यंत पोहोचेल. त्यामुळे आम्हाला खरंच मनापासून फार आनंद झालेला आहे.
आम्हाला सगळ्यांना इतका अभिमान वाटतोय. शिवाजी महाराजांबद्दल तर लहानपणापासूनच ऐकत आलो आहे. त्यांचे शूरगाथा कितीही सांगितल्या तरी कमी आहेत. आज मोदीजी एवढं मोठं स्मारक बांधत आहेत, which is going to be of a international level. आमच्या सगळ्यांच्या आत जिजाऊ संचारलेली आहे आणि अतिशय आनंदाच्या आज जो आनंदाची भावना, जी अभिमानाची भावना मनात आहे, ती कुठल्याही शब्दांनी आम्ही प्रदर्शितच करू शकत नाही. खूप खूप thanks to everyone, everyone, each and everyone who has come here.
तर ही रथयात्रा नियोजन पूर्ण व्हावी यासाठी मेहनत घेणारे भाजपचे कार्यकर्ते शिवप्रेमी डॉक्टर राजेश पाटील आणि अन्य भाजप सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
ही सगळी आपली भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आमदार मंदाताई म्हात्रे आणि जिल्हाध्यक्ष सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे. कारण आज आपण जर पाहत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं फक्त त्या ठिकाणी स्वरूप असं आहे तसं आहे अशाच पद्धतीनं फक्त सांगितलं जात होतं गेल्या पंधरा वर्षामध्ये. परंतु भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आल्यानंतर आपले सगळ्यां सगळ्यांचे लाडके माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी तातडीचा निर्णय घेतला. ह्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी होईल. आता स्मारक होईल म्हणजे त्या ठिकाणी भूमिपूजन होईल. भूमिपूजन हे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते होणार आहे. आता हे स्मारक होत असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, ते आराध्य दैवत आहे. या राज्यामध्ये जे जे गडकिल्ले त्या त्या ठिकाणी आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये आहेत, त्या त्या जिल्ह्यामधून त्या गडकिल्ल्यांमधून ची माती आणि जल हे त्या जिल्ह्यांमधून मिरवणुकीनं आणण्याची त्या ठिकाणी योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आखली आणि त्या अनुषंगानं नव्या मुंबईमध्ये देखील आपला किल्ला आहे आणि किल्ले गावठाणच्या तिथून आपल्या त्या किल्ल्यामधूनची माती आणि तिथला पवित्र असा जल हे आपले आपले आमदार मंदाताई म्हात्रे आणि आपले जिल्हाध्यक्ष रामचंद्रजी घरत सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये इथं मिरवणुकीने आणला. आणि आम्हालाही त्या गोष्टीचा अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा स्मारक आमच्या ह्या Maharshtra मध्ये, आमच्या ह्या आपल्या अरबी समुद्रामध्ये होणार आहे.
छत्रपति शिवाजी महाराज का भारतीय जनता पार्टी ने जो इलेक्शन में वचन पूर्ति किया था, उस वचन पूर्ति को पूरा करते हुए परसों आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी यहाँ पे पधार रहे हैं। उनके हाथों से छत्रपति शिवाजी का भव्य स्मारक यहाँ पर बनाया जा रहा है। उस उपलक्ष्य में ये यहाँ से Navi Mumbai से माटी और गंगा जल का पानी वो उस जगह पे हम लोग पहुँचा रहे हैं, वो यहाँ पे लेके आए हैं। इस निमित्त हम लोगों ने आज ये रैली निकाली है।
हम राजस्थानी हैं मगर हम शिवाजी महाराज के बहुत प्रेमी हैं और हम आज Navi Mumbai से ये मैसेज देना चाहते हैं कि शिवाजी महाराज का जो चौबीस तारीख को भूमि पूजन और जल पूजन होने वाला है, इसमें पूरा Maharshtra का एक एक बच्चा, एक एक बुजुर्ग आदमी उनके साथ है और हमें बहुत प्राउड फील हो रहा है। आज हम एक हिस्ट्री क्रिएट करने जा रहे हैं कि शिवाजी महाराज के स्मारक में हमने भी योगदान दिया, ऐसा हम हमारे फ्यूचर में बात कर सकते हैं। और एक बहुत अच्छे संदेश के साथ आज हम सारे यहाँ इकट्ठा हुए हैं।
नक्कीच अतिशय चांगला प्रकल्प आहे आणि ज्या पद्धतीने Navi Mumbai आज सर्व परीनं इथं उपस्थित आहे आणि मंदा म्हात्रेंच्या मार्गदर्शनाखाली हा जो कार्यक्रम इथं चाललेला आहे, खरोखर मा पूर्ण महाराष्ट्राला गौरवास्पद आहे.
या भव्य मिरवणुकीत सहभागी सदस्यांचा उत्साह पाहण्याजोगा होता. त्यात लेझीम आणि ढोल ताशांची सुरेख साथ होती. आता भूमिपूजन विधिवत आनंदात पार पडून शिवरायांचं स्मारक लवकर व्हावं हीच सर्वांची इच्छा असणार हे मात्र निश्चित आहे. कॅमेरामन प्रणित कापसे आणि सूरज कांबळेसह reporter Raj Chavan, M V T V. Special report या सदरामध्ये आजच्या पुरतं इतकंच. पुन्हा भेटूया स्पेशल रिपोर्टच्या दुसऱ्या सदरात नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत राहा एम व्ही टी व्ही. नमस्कार.